नमस्कार, MahaMTB आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. माझ्याबरोबर रिद्धेश कदम व्हिडिओग्राफर आहेत. याच्या आधी मी सिरियातल्या घडामोडींवरती एक व्हिडिओ केला होता. आज मला त्याच्यातलं थोडं विस्ताराने सांगायचं आहे की सगळं राजकारण तिथे काय चाललं आहे. सिरियामध्ये आजच्या मितीला त्यांचा जो आधीचा प्रधानमंत्री होता त्याचं नाव होतं मोहम्मद अल बशीर. त्यांनी सांगितलं आहे की 10 ऑगस्टनंतर तोच प्रधानमंत्री अजून आहे आणि तो म्हणला की आता नवीन जे राजे येतील सिरियामध्ये, नवीन जे लीडर येतील त्यांच्याबरोबर काम करून मला सिरियातल्या सगळ्या सरकारची घडी बसवायची आहे. या त्याच्या म्हणण्यावरनं असा संशयाला वाव आहे की हा जो उठाव झाला सिरियामध्ये त्यामध्ये कदाचित या प्रधानमंत्र्याची सुद्धा काहीतरी भूमिका होती. कारण सहसा असे उठाव झाले की आधीच्या सगळ्यांना हाकलून देण्यात यायचं, जसं बशार अल असाद जे सर्वोच्च नेते होते त्यांना तर पळूनच जायला लागलं. आणि हयात अल तहरीर अल शाम ही जी HTS नावाची जी उठावखोर सर्वात मोठी संघटना आहे त्याचे जे प्रमुख लीडर आहेत त्यांचं नाव अल जौलानी, अहमद हुसेन अल शारा हे त्यांचं खरं नाव आहे. पण ते अल जौलानी किंवा अल गोलानी त्यांचं आडनाव आहे. कारण सिरियाची जी गोलान हाईट्स नावाचा जो सिरियाचा दक्षिण भाग आहे जो इस्रायलनी 67 सालीच ताब्यात घेतलेला आहे, त्या गोलान हाईट्समधनं याची हा अल शारा जो आहे त्याची फॅमिली पळून गेली होती 67च्या सालामध्ये. त्यामुळे तेव्हापासून ते निर्वासित म्हणूनच सिरियामध्ये एका अर्थाने होते, सिरियन नागरिक, पण सिरियाची गोलान हाईट इस्रायलच्या ताब्यात आहे. आणि परवाच नेतान्याहूंनी सांगितले की गोलान हाईट ही तह हयात आमच्याकडेच राहणार आहे, आम्ही काही ती परत देणार नाही आहोत. असो, तर या अल शाराने सांगितलंय की ज्या ज्या लोकांनी सरकारचा साथ देऊन आमच्या सगळ्या लीडर्सचे हालहाल करून त्यांना मारलं, आपल्याला गेल्या वेळेस सांगितलं की जवळजवळ 1 लाख पॉलिटिकल कैद्यांना सिरियामध्ये ठार मारण्यात आलेलं आहे, तर त्यांची आम्ही गय करणार नाही. म्हणजे काय की आता राज्यावर आल्यानंतर आम्ही हे जुन्या राज्यकर्ते जे होते त्यांना जे सपोर्टर होते, त्यांचे जे साथीदार होते त्यांना वेचून वेचून मारणार आहोत, हे त्यांनी स्पष्टच सांगितलंय. असं असताना सुद्धा मोहम्मद अल बशीर हे सांगू शकतात की मी यांच्याबरोबर राहणार आहे. याचाच अर्थ मोहम्मद अल बशीर आणि हे HTS आणि त्यांच्याबरोबर एक सिरियन नॅशनल आर्मी, म्हणजे सध्याचे सिरियन सैन्य नव्हे, सिरियन नॅशनल आर्मी हा एक गट त्यांच्याबरोबर होता, दक्षिणेकडचे काही गट त्यांच्याबरोबर होते. हे एका बाजूला. दुसऱ्या बाजूला कोण आहेत अजून विरुद्ध बाजूला, तर कुर्द, सिरियाच्या उत्तर पश्चिम म्हणजे वायव्य भागात जो कुर्दिस्तान नावाचा प्रदेश त्यांना तयार करायचा आहे, ते कुर्दसुद्धा सेना म्हणून यांच्या विरुद्ध उभे ठाकलेले आहेत. त्यांना स्वतःचा प्रांत त्यातनं सिरियाकडनं मुक्त करून घ्यायचा आहे. आणि बशार अल असाद याची जी मुख्य टोळी आहे त्यांना अलावी म्हणतात, अलावाईट इंग्लिशमध्ये त्यांना म्हणतात. त्या अलावी टोळीचं जे हेडक्वार्टर होतं त्या कुर्शादा नावाचं ते हेडक्वार्टर होतं, तिथे त्याच्या वडिलांचं थडगं आहे. बशार अल असादचे वडील हाफिज अल असाद, जे सिरियाचे 20-30 वर्षापर्यंत प्रमुख राहिले होते, या लोकांनी जाऊन त्या थडग्याला आग लावली आहे आणि ती आग गेले 2 दिवस जळती अशा बातम्या आहेत. तर ते सुद्धा यांच्या विरुद्धात उभे ठाकलेत. म्हणजे सिरियातली यादवी काही इतक्यात थांबेल असं वाटत नाही. आता इथे एक प्रश्न असा येतो की जसं सिरियात यादवी सुरू झाली तशीच यादवी लिबियामध्ये झाली, तशीच यादवी इराकमध्ये झाली, आत्ता आपल्या शेजारच्या बांगलादेशमध्ये यादवी झाली. पाकिस्तानमध्ये सध्या यादवीचा अर्थ देशातले लोक परस्परात जे भांडतात ते. पाकिस्तानमध्ये ही यादवी चालू आहे, आपण सगळं बघतोय. हे कशामुळे होतं, हे अचानक सगळीकडे असं का आलंय? तर मी गेल्या वेळेला याच्याकडे इशारा केला होता की अमेरिकेमध्ये ज्याला अमेरिकन डीप स्टेट म्हटलं जातं, म्हणजे अमेरिकेचं डेमोक्रॅट सरकार आणि त्या सरकारच्या आडून सूत्र हलवणारे बराक ओबामा आणि शस्त्रास्त्र निर्माते अमेरिकेतले यांचं संगनमत आहे. जॉर्ज सोरोसही त्याच गटात सामील आहे. यांचं संगनमत असलं की ते अमेरिकेचा अध्यक्ष कोणीतरी दुबळा ठेवायचा, म्हणजे बायडन नाही तर कमला हॅरिस, ज्या लोकांना स्वतःचं काहीही व्यक्तित्व नाही आहे आणि जे सहजपणे डीप स्टेट सांगेल ते ऐकतील असे अध्यक्ष त्यांना उभे करायचे असतात. आणि असे उभे करून जगभर सारखं अस्वस्थता, लढाया, सिव्हिल वॉर, यादवी हे सगळं चालू ठेवायचं, जेणेकरून दोन गोष्टी होतात. शस्त्रास्त्रांचं मार्केट अबाधित राहतं, कायम शस्त्रास्त्र येत राहतात. दुसरं, या यादवी जेव्हा ही होते तेव्हा ते ते देश आर्थिकदृष्ट्या अतिशय कमजोर होतात आणि कमजोर आर्थिकदृष्ट्या झालेल्या देशांना ताब्यात घेणं आर्थिकदृष्ट्या अमेरिकेला सहज शक्य होतं. असा प्रकार त्यांनी अनेक ठिकाणी चालवलेला आहे. रशियाला एंगेज करून ठेवायला त्यांनी युक्रेनला उठवलं होतं, त्यामुळे युक्रेन रशिया युद्ध चालूच आहे. या डीप स्टेटचं जे जागतिक डिझाईन आहे, जागतिक त्यांची जी व्यूहरचना आहे ती जमतील त्या देशांमध्ये भांडणं लावायची. इथे आपण एक लक्षात घ्या, बांगलादेशामध्ये सत्तांतर झाल्यानंतर काहीही कारण नसताना तिथल्या हिंदूंवरती अनन्वित अत्याचार सुरू झाले. अत्याचार करणं तर त्यांची मूलभूत प्रवृत्ती आहेच, बांगलादेशामधले जे जमाती इस्लामीचे कार्यकर्ते आहेत ते, परंतु त्यांना अजिबात न रोखण्याचं काम कोण करतंय तर मोहम्मद युनुस. मोहम्मद युनुस हे प्यादं आहे, हे प्यादं डीप स्टेटचं आहे. यांना क्लिंटन, बराक ओबामा हे लोक खेळवत असतात. तर त्यांना असं एक शंका येते की असे सगळे प्रकार करून त्यांना भारताला युद्धात ओढायचं की काय, कारण फार बांगलादेशीच्या लोकांवरती अत्याचार झाले तर भारतात नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे, त्यांचे जे मतदाते आहेत ते कट्टर Hindu मतदाते त्यात जास्त आहेत, तर त्यांचं प्रेशर सरकारवर येईल की या बांगलादेशला धडा शिकवला पाहिजे. त्या प्रेशरखाली सरकारने ऑलरेडी राफेल विमानांची एक तुकडी पूर्व सीमेवरती तैनात केलेली आहे. कधी वेळ पडेल तेव्हा ती तुकडी हवेत उड्डाण घेऊन बांगलादेशमध्ये बॉम्बिंग करू शकेल किंवा बांगलादेशच्या सैन्यात, बांगलादेशच्या बॉर्डरवरती शूट ॲट साईट असे ऑर्डर दिलेत की आणखीन घुसखोर आले तर त्यांना शूट ॲट साईट करा वगैरे. म्हणजे काही करून जर भारत बांगलादेशात युद्ध झालं सुरू झालं तर बांगलादेश भारताशी जिंकू शकत नाही हे सहज आहे. युद्ध सुरू झालं तर काय होतं याचा एकदा विचार करा. डीप स्टेटला काय पाहिजे? डीप स्टेटला भारत पुढे आलेला अजिबात नको आहे. परंतु इथे एक लक्षात घ्या की डीप स्टेटनी कधीही चीनच्या विरोधात भूमिका घेतलेली नाही आहे. कदाचित असं तर नसेल की डीप स्टेट आणि चीन हे दोघं एकत्र बसून या सगळ्या खेळ्या करतायत. कारण रशियाला युक्रेनमध्ये जेव्हा त्यांनी गुंतवलं तेव्हा रशियाला चीनची मदत घ्यायला लागली. रशिया इतका दुर्बळ तेव्हा झालेला होता, अजूनही तो काही फार आपल्या पायावर उभा नाही आहे, अर्थव्यवस्था फारशी चांगली नाही आहे, चीनची मदत त्यांना असण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे रशियाला तिकडे चीनच्या मदतीवर ठेवायचं आणि आपले जे मित्र आहेत जपान किंवा फिलिपिन्स किंवा कोरिया, तिथे सुद्धा काहीतरी डिस्टर्बन्स सुरू करायचं. साऊथ कोरिया आपण पाहिलं, दक्षिण कोरियामध्ये कारण नसताना तो जो राष्ट्राध्यक्ष होता त्यांनी इमर्जन्सीच लावली आणि मग 6 तासात मागे घेतली, कारण सैन्याने नाकारलं इमर्जन्सी लावून दडपशाही करण्याचं. तर जमेल तिथे आगी पेटवायच्या, हे सगळे चीनचे शत्रुदेश आहे. चीनच्या शत्रुदेशात आगी पेटवायच्या. चीनचा मित्र कोण आहे? इराण. इराणला खच्ची करायचं, कारण इथे सिरियामध्ये जसं खच्चीकरण झालं, म्हणजे शिया स्टेटचं खच्चीकरण झालं की इराण आपोआप खच्ची होतो. इस्रायल कर्वे हेजबुल्लाला मारायचं, हेजबुल्ला आता संपल्यात जमा आहे, तिकडे हमास संपल्यात जमा आहे. पण जमेल तिथे ज्याला म्हणतात ना की युद्धाचा वणवा चालू ठेवायचा, असं डीप स्टेटचं असेल. आणि भारत जर युद्धात गुंतला गेला तर भारतात येणाऱ्या इन्व्हेस्टमेंट तत्क्षणी थांबतील. भारतातल्या इन्व्हेस्टमेंट थांबल्या की जाणार कुठे त्या इन्व्हेस्टमेंट? जिकडून त्या आल्या, चीनमधल्या लोकांच्या कारखान्यातल्या इन्व्हेस्टमेंट बंद करून, ॲपल उदाहरणार्थ, ॲपलनी चीनमधले आपले कारखाने बंद केले आणि भारतात मॅन्युफॅक्चर करायला सुरुवात केली. का? कारण भारतात उत्तम तांत्रिक लोकबळ आहे. त्याशिवाय भारतीय सरकार हे बिझनेस फ्रेंडली आता होत चाललेलं आहे. भारतीय सरकारनी उत्तम ट्रान्सपोर्ट व्यवस्था तयार केलेली आहे, 24 तास विद्युत निर्मिती त्यांनी केलेली आहे. तर इथे आपल्याला फॅक्टरीज काढता येतील आणि शिवाय भारतात लोकशाही आहे, त्यामुळे चीनसारखी हुकुमशाही नाही आहे, म्हणून हे लोक भारतात येत आहेत. म्हणून भारताला जर युद्धात वेढता आलं तर भारतामध्ये ही लोकं काम करू शकणार नाहीत आणि ते कॅपिटल पुन्हा चीनमध्ये जाईल. हा एक चीनचा सुप्त डाव असण्याची शक्यता आहे. बरं, चीन स्वतः सरळ आहे का? चीनमध्ये आर्थिक परिस्थिती सध्या खूप बिघडलेली आहे, खूप बिघडलेली आर्थिक परिस्थिती आहे. ती बिघडली म्हणूनच चीनला सद्बुद्धी झाली की भारताशी सीमावादावरती काहीतरी समझोता करावा. उत्तरेला लडाखमध्ये जो समझोता झाला त्याच्यामागचं मुख्य कारण भारतीय परराष्ट्र खात्याने टफ स्टान्स घेतला हा असलं तरीसुद्धा त्याहून महत्त्वाचं कारण म्हणजे चीनमध्ये अर्थव्यवस्था गडगडत चाललेली आहे. चीनची रिअल इस्टेट कंपन्या, प्रचंड कंपन्या कोसळून गेलेल्या आहेत. मी सांगितलं मागे 350 अब्ज डॉलरचं नुकसान चीनच्या एव्हरग्रँडे या कंपनी बुडल्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे त्यांना तिथे पंचायत होत चालली आहे. तर भारताचं जर असं खच्चीकरण झालं, भारतामध्ये युद्ध सुरू झालं, भारतामध्ये अनसर्टन्टी आली, भारतामध्ये Hindu मुसलमान दंगे सुरू झाले, तर भारतात इन्व्हेस्टमेंट येणार नाही.
इन्व्हेस्टमेंट चीनमध्ये जाईल, म्हणजे चीनच्या बाजूने घ्यायचं, हा त्यांचा ओव्हरऑल डाव होता. या डावात एक घोटाळा झाला, तो म्हणजे डोनाल्ड ट्रम्प निवडून आले. आता डोनाल्ड ट्रम्प निवडून आल्यानंतर ते राज्यावर 20 जानेवारीला येतील, म्हणजे जो बायडन, त्याचे कर्ते करविते बराक हुसेन ओबामा आणि त्यांचे कर्ते करविते डीप स्टेट यांना आता 20 जानेवारीपर्यंत काहीतरी दंगली माजवायला वेळ आहे आणि त्या दंगली आपल्याला ठिकठिकाणी दिसत आहेत. त्या केवळ इथेच थांबतील अशा भ्रमात राहू नका, आणखीनही काही देश याच्यामध्ये ओढले जाणारच नाहीत हे सांगता येत नाही. अफगाणिस्तानमध्ये अमेरिका एवढी शस्त्र सोडून पळून गेली होती, तेव्हा मी सुद्धा खूप टीका केली होती अमेरिकेवर की काय पळपुटेपणा आहे, कशाला पळून गेली. आता कदाचित असं आहे की अफगाणिस्तानच्या तालिबानच्या हातात उत्तम शस्त्र आली की ते कोणाला तरी मारायला जातीलच, तसे ते सध्या पाकिस्तानच्या लोकांना मारतायत. पाकिस्तानमध्ये इम्रान खानचं भूत उभं केलं, त्याच्यानंतर दुसरं सरकार आलं, ते सरकार शरीफ यांचं सरकार आलं, ते इम्रान खानशी भांडतायत, म्हणजे पाकिस्तानमध्ये घोळ चालू आहे. जिथे जिथे तुम्ही बघाल तिथे तिथे आगी लागलेल्या आहेत. हा या डीप स्टेटचा एक एजेंडा आहे की सगळ्या देशांना अस्थिर करायचं आणि अस्थिर झालेल्या देशांमधनं आणि काहीच करता येत नाही त्यांना आपलं अंकित करायला बघायचं. आपल्या सुदैवाने सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं समर्थ सरकार जागेवर आहे, पुन्हा ते स्टेबल सरकार आहे, एवढ्या तेवढ्या यांनी ते पडेल असं नाही. म्हणून जॉर्ज सोरोसनी किती बोंबा मारल्या तरी काँग्रेसला फारसं काही करता येत नाही. आता तर परिस्थिती अशी झाली आहे की आपल्या लोकसभेमध्ये जॉर्ज सोरोस आणि काँग्रेस यांच्या संबंधावर उघड चर्चा झाल्यामुळे काँग्रेसची आळीमिळी गुपचिळी झालेली आहे. आता तर बातम्या अशा आहेत की सोनिया गांधी ऑलरेडी इटलीला निघून गेल्या आहेत आणि राहुल गांधी लवकरच कुठेतरी पळ काढतील अशा बातम्या आहेत. ते प्रत्यक्ष गेलेत की नाही मला माहीत नाही, ते काय आपल्याला सांगून जात नाहीत. पण असं झाल्यामुळे मोदींचे हात बळकट झालेले आहेत. पुन्हा Maharashtra तला निकाल, आपण सगळ्या शून्य मतदारांनी Maharashtra तला जो निकाल दिला त्या निकालानंतर सुद्धा यांचे जे मनसुबे होते, हरियाणापासूनच ही लाट सुरू झाली होती की आम्हाला मोदींचं सरकार उलथून टाकायचं आहे, हरियाणात आधी मग Maharashtra त, असे खूप वल्गना झाल्या होत्या. आपल्या इथे संजय राऊत आणि अनेक आपल्याला माहिती आहेत वल्गना करत होते. परंतु हरियाणामध्ये भाजप जिंकली, Maharashtra त भाजपने अभूतपूर्व यश प्राप्त केलं. त्यानंतर या लोकांचा धीर सुटलेला आहे. त्यामुळे भारताची आणि बांगलादेशची जर लढाई लावून देता आली आणि ती लढाई लावून देण्याकरता काँग्रेस आणि आपने सुद्धा नरेंद्र मोदींना विनंती केली की तुम्ही काय गप्प बसलाय, बांगलादेशच्या लोकांचं, Hindu लोकांचं तिथे अत्याचार होतोय आणि तुम्ही गप्प का बसलाय. आणि हे सगळं बांगलादेशच्या पंतप्रधान किंवा मोहम्मद युनुसला सांगण्याची हिंमत नाही बरं का, हे सांगायचं मोदींना. काहीही करून भांडण लावायचं, युद्ध सुरू करायचं. युद्ध झालं की भारताचं इकॉनॉमिक रेटिंग खाली जातं, भारताच्या प्रगतीला ब्रेक लागतो. नरेंद्र मोदी अजूनपर्यंत तरी युद्धाच्या मूडमध्ये नाही आहेत. बांगलादेशला धमकावूनच जर काम झालं तर ते बघतायत. बघूया काय होतं ते. हा मला तुम्हाला हा सगळा विस्तीर्ण पट उलगडून सांगायचा होता की अमेरिकन डीप स्टेट जागतिक नकाशा बघून जमेल तिथे आगी लावण्याचा प्रयत्न कसा करतं. एक लक्षात घ्या, तैवानमध्ये ते अजून आग लावत नाहीत कारण ते चीनच्या आत्ता पथ्यावर आहे. तैवानमध्ये जर आग लागली तर डीप स्टेटला चीनशी पंगा घ्यावाच लागेल, कारण तैवान काय अमेरिका सोडू देणार नाही. म्हणून तिथे शांतता ठेवायची. इतर सगळीकडे अगदी ब्रह्मदेशात, भारताच्या तर सगळ्या बाजूनी सगळ्या देशांमध्ये त्यांनी गोंधळ घातले. मला माली मालदीवमध्ये गोंधळ घातले, श्रीलंकेत गोंधळ घातले, जमेल तिथे त्यांनी हा प्रयोग केला. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या राजकीय शहाणपणामुळे आत्तापर्यंत तरी त्यांचे मनसुबे सफल झालेले नाही आहेत. युक्रेन लढाई जर ट्रम्प आल्या क्षणी संपली तर त्यांचे मनसुबे पूर्णपणेच ढासळतील. मग काय होईल ते बघण्याला आपल्याला फार आवडेल. आणि काय घडतंय त्यात नवीन नवीन माहिती जशी माझ्याकडे येईल तशी ती मी आपल्याकडे देणारच आहे. पण मला वाटलं की नुसतं बांगलादेशात असं झालं, नुसतं सिरियामध्ये असं झालं इथे न थांबता डीप स्टेट काय करतंय, त्यांच्या पडद्याआडच्या हालचाली कशा आहेत याचा थोडासा प्रपंच आपल्यापुढे उघडा करावा म्हणून मी हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले लाईक्स आणि आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. दरवेळेच्या प्रथेप्रमाणे याच्या आधीच्या व्हिडिओला आलेल्या काही कमेंट्स आपल्याला वाचून दाखवतो. पहिली कमेंट सिरियन सिव्हिल वॉरवरती, जे मी सिरियातील अराजकाच्या मागे कोणाचं कारस्थान जो आपण व्हिडिओ पाहिला होता ना, त्यात नंदिता कुलकर्णी लिहितात, नमस्कार सर, आपले व्हिडिओ खूपच अभ्यासपूर्ण असतात. सिरिया हा देश मी अनेक वेळा 90च्या आसपास बघितलेला आहे. अतिशय सुंदर, पूर्ण निळ्या समुद्राचा, भूमध्य समुद्र जो आहे ना सिरियाचा, तो अतिशय सुंदर आहे. हा देश आता पूर्णपणे विध्वंस झालेला आहे. आपल्या अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये याचे उल्लेख आहेत आणि हे लोक आपसात लढवून एकमेकांना संपवणार आहेत असं दिसतं. बरोबर आहे नंदिताजी, आपण म्हणता ते अगदी योग्य आहे. कुठल्याही कारणाने का होईना यादवी एका देशात जर एखाद्या सुरू झाली तर त्या देशाची पुढची 50 वर्ष सगळी गाळात जातात, हे आत्तापर्यंतचा अनुभव आहे. कितीतरी देश, लिबिया बघा, इराक बघा, काय झालेलं आहे तिथे, देशांचं फार तळपट झालेलं आहे. पॅलेस्टाईन जे स्वतःला म्हणवतात, गाझापट्टी संपूर्ण बेचिराग झालेली आहे. अनिल देशकर नवी मुंबईतनं लिहितात, सिरियामधील सद्य परिस्थितीची आपण फार सविस्तर माहिती दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद अनिलजी. सिरियाच्या या स्थितीत आयसिसवर काही परिणाम होऊ शकतो का, कारण त्यांचे हेडक्वार्टर तेच आहे असं वाटतं. आयसिस हे ऑलरेडी इराक आणि सिरियात होतं, आता त्यांनी IS स्वतःचं नाव घेतलेलं आहे, इस्लामिक स्टेट नुसतं, म्हणजे सगळीकडे ते दादागिरी करू शकतील. पण आपण जर परवा बघितलं असलं तर अमेरिकेनी 75 बॉम्ब हल्ले सिरियात केले, इस्रायलनी 100 बॉम्ब हल्ले सिरियात केले, कारण मध्य सिरियामध्ये आयसिसचे जे तळ होते ते उद्ध्वस्त करण्याचं काम हे चालू आहे. त्यामुळे बरोबर आहे आपलं म्हणणं, आयसिसवरती परिणाम निश्चित होईल आणि तो वाईट परिणाम होईल आणि ते चालूच आहे. जयवंत मोरेंनी फार सुंदर कमेंट केली आहे. सर सदाशिवराव यांनी अब्दालीला पाठवलेल्या पत्रात आम्ही रूम शामपर्यंत घुसणार आहोत असे लिहिले होते, तेही पानिपतच्या मैदानातून. शिवाय हजरत पैगंबर यांची चुलत बहीण हिंद हिचाच मुलगा यजीद याने करबला कांड केलं, तो सिरियाचाच राजा होता.
तेव्हा मी म्हटलं असं, सिरिया आत्ताचा देश नव्हता, खूप प्रचंड मोठ्या भूभागाला सिरिया म्हणायचे. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. रूम शामपर्यंत आम्ही राज्य घेऊन जाऊ, याचं पेशव्यांचं जे हे स्टेटमेंट आहे त्याचा एक अर्थ असा की पेशव्यांनाही जागतिक राजकारणाची जाण होती. आणि पानिपतचं युद्ध जर सदाशिवराव भाऊंनी जिंकलं असतं तर निश्चितच त्या सगळ्या परिसराचा इतिहास बदलला असता, यात मला शंका नाही. आपण अगदी योग्य माहिती सांगितलेली आहे. फ्युचर ऑल नावाचे एक युजर आहेत, ते लिहितात, सर अमेरिका रशिया यांचा सिरियात कसा प्रभाव आहे, त्यांचे काय राजकारण चालू आहे? मी मागे म्हटलं तसं रशियाला लटाकिया आणि टोर्टूस नावाच्या दोन ठिकाणी त्यांना बंदरं हवी आहेत भूमध्य समुद्रामध्ये. तिथे आत्ताच रशियन नेव्ही तैनात आहे, ती राखण्याकरता ते सिरियाशी कधी खास मैत्री ठेवून होते. पण आता रशिया स्वतः इतका जेरीला आलेला आहे की सिरियाला फार मदत करू शकेल अशा परिस्थितीत तो नाही आहे. अमेरिकेने फक्त आपले डोळे मिटून घेतले आणि सिरियात काय व्हायचं ते होऊ दिलं तरीसुद्धा सिरियात पेटलेली आग आता शमणार नाही आहे. ट्रम्पनी तर स्पष्ट सांगितलंय की आम्हाला सिरियातल्या लढाईशी काही घेणं देणं नाही आहे, तुम्ही लढा, जिवंत राहा, जळून मरा, मला काही त्यात जात नाही, मला अमेरिका ग्रेट करायची आहे, या फालतू ठिकाणी पैसे खर्च करून अमेरिकन नागरिकांची गैरसोय मला करायची नाही. 20 जानेवारीनंतर आपण बघाल की सिरिया पूर्ण पेटेलच, पण त्याच्यात अमेरिका कोणाच्या तरी बाजूने लढेल असं वाटत नाही. हे सगळे देश पेटत असले तर अमेरिका म्हणेल पेटू दे, माझं काही जात नाही. चैतन्य उपाध्याय लिहितात, I wanted to request for this video but you did it already, what is going on in South Korea? मी थोडंफार साऊथ कोरियाबद्दल सांगितलंच आहे. त्यांनी असंही विचारलं की can you make a video. आम्ही लवकरच साऊथ कोरियावरती एक डिटेल व्हिडिओ करू. सगळ्या बातम्या अजून आपल्या सपखलपणे माहिती नाही आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आत्ता प्रीमॅच्युअर होईल. सुनीता शुक्ला लिहितात, ट्रम्प एवढे उशिरा का राज्यावर येतात, निवडणुका होऊन तर बरेच दिवस झालेत. बरोबर आहे आपलं म्हणणं, परंतु एक लक्षात घ्या, अमेरिकन कॉन्स्टिट्यूशनमध्येच असं लिहिलं आहे की एवढा काळ जाऊ द्यायला लागतो. कॉन्स्टिट्यूशन कधी लिहिली? 1778 किंवा 1780. त्यावेळेला निवडणुका जरी वॉशिंग्टनमध्ये झाल्या, देशभर निवडणुका झाल्या, तिथनं बातम्या घोडेस्वारांकडनं बातम्या यायच्या, बातम्या पोचायला खूप वेळ लागायचा, म्हणून त्यांनी हा एवढा 2.5 महिन्याचा जवळजवळ कालावधीमध्ये देऊ केला होता ट्रान्झिशन करता. परंपरेला फार मानणारी लोकं तिथे असल्यामुळे त्यांनी अजून तो टाईम पिरियड बदलला नाही. खरं तो ईमेलच्या जमान्यामध्ये वेळ बदलायला काही हरकत नव्हती, पण त्यांनी तो बदलला नाही. त्याचा फायदा सध्या बायडेन यांना होतोय आणि ट्रम्प यांना त्याचा तोटा होतोय. पण याच काळामध्ये ट्रम्प आपली सगळी टीम गोळा करतायत आणि 20 जानेवारीला राज्यावर आल्यावरती पहिल्यांदा काय करायचं याचा त्यांच्याकडे संपूर्ण ब्लूप्रिंट म्हणजे आराखडा तयार असेल असं आपण समजायला हरकत नाही. आपण त्याचीसुद्धा वाट पाहूया. आपल्या या कमेंट्सबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि आपण व्हिडिओ बघता त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.